नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या सत्तावीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. मार्गशीर्ष हा महिना अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. हे व्रत केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. तसेच लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरातील गरिबी दरिद्री ही दूर होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होते. या मार्गशीर्ष महिन्यातील व्रतासोबतच आणि लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात आणि हे उपाय देखील सिद्ध होतात. या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचं आहे, हा उपाय कसा करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.